नमस्कार. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना अगदी सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो अशी टीम anubhutiच्या वतीने मी तुम्हाला मनापासून शुभेच्छाही देतो, प्रार्थनाही करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना यावेळी मी एक विनंती करू इच्छितो, रिक्वेस्ट करू इच्छितो की दरवर्षी आपण दिवाळी जी साजरी करतो त्यात फक्त ह्यावर्षी अजून एक फॅक्टर इन्क्लूड करायचा प्रयत्न करूया. म्हणजे आपण नवीन कपडे घेतो, फराळ करतो, एकमेकांना भेटतो आणि त्यामुळे आपल्याला आनंद होतोच. अर्थातच दिवाळी त्यासाठीच तर आहे. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट यावर्षी इन्क्लूड करूया, ती म्हणजे आपण पूर्ण हे 4-5 दिवस जे आहेत ते जास्तीत जास्त कृतज्ञतेबद्दल जागरूक राहूया, कृतज्ञतेची प्रॅक्टिस करूया. आणि हे जे पूर्ण सणच आहेत, म्हणजे लक्ष्मीपूजन म्हणा किंवा नरक चतुर्दशी, पाडवा, भाऊबीज, धनत्रयोदशी, वसुबारस, ह्या सगळ्यामध्ये ना कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करणं हाच खरं तर त्यातला मूळ उद्देश आहे. आणि त्याबद्दल आपण पूर्ण 100% जागरूक राहूया आणि हे 5-6 दिवस कृतज्ञतामय दिवाळी साजरी करूया. मी तुम्हाला खात्री देतो की हे सगळं करताना जर आपण अधिक ग्रॅटिट्यूडबद्दल जागरूक राहिलो तर दिवाळीची मजा वेगळीच येईल, याची मला खात्री आहे. आणि तुम्ही तुमचे फीडबॅक आमच्याबरोबर नक्की शेअर करा की कृतज्ञतामय दिवाळी जगल्यावर तुम्हाला काय फरक वाटला किंवा अजून पॉझिटिव्हली कशी तुम्ही दिवाळी एन्जॉय केली हे आम्हाला ऐकायला खूप खूप आवडेल. टीम anubhutiच्या वतीने मी पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. मनापासून धन्यवाद.